नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे नाक्यावरील टपऱ्या हटवल्याने गोरगरिबांवर उपासमारीची वेळ. टोकावडे नाक्यावर गोरगरीब जनता यांच्या छोट्या छोट्या टपऱ्या हटवल्याने गोरगरिबांवर उपासमारीची वेळ आली असून आमदार व वनमंत्री यांनी गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी टोकावडे येथील टपरीधारक करीत आहे. माळशेज नगर कल्याण रस्त्याचे रुंदीकरण काम चाललेले असून ऐन पावसाळ्यात व पुढे येणाऱ्या दिवाळी सणात छोटे छोटे टपरीधारक रस्त्यावर आले असून याला कारणीभूत टोकावडे येथील वन विभाग आहे. टोकावडे वन विभागाने 50 वर्ष वॉल कंपाऊंड बांधले नव्हते, पण काही समाजकंटकांनी वन विभाग क्षेत्रातील अधिकारी यांना भडकावून पडीत जागेवर विनाकारण कोर्ट बांधून गोरगरिबांना देशोधडीला लावण्याचा निर्णय घेतला असून या लोकांना ग्रामपंचायत मार्फत छोटीशी गाळे बांधून त्यांचे पुनर्वसन करा अशी मागणी टोकावडे गावातील स्थानिक नागरिकांनी वनमंत्री तथा स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्याकडे केलेली आहे. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.